मराठी भाषा संतांनी टिकवली, भाषा ही जोडणारी असायला हवी. डॉक्टर तारा भवाळकरांच्या भाषणाला मोदींसह पवारांची दाद. मराठी फक्त लिखितच नाही तर ती बोलीतून पसरलेली आहे. भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं. भाषा ही जोडणारी गोष्ट असायला हवी, तोडणारी नाही, असं मत दिल्लीतील अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी व्यक्त केलं. एक स्त्री अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची अध्यक्ष झाली हे महत्त्वाचं नाही, तर गुणवत्ता हा विषय महत्त्वाचा आहे, असंही तारा भवाळकर यांनी म्हटलेलं आहे. मराठी भाषा संतांनी टिकवली, आमचे संत पुरोगामी होते, पुरोगामी लोक काही म्हणू देत, असंही भवाळकर यांनी म्हटलेलं आहे. तारा भवाळकरांच्या भाषणाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार यांनी दाद दिली.
अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपण जमलो, ही अभिजात भाषा आहे आणि आपण सगळी मंडळी या निरनिराळ्या बोलींच्या मधनच बोलत आलेले आहोत आणि या सगळ्या बोलींचं संमेलन म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे असं आपण म्हणू. या संमेलनाचं उद्घाटन सन्माननीय देशाचे पंतप्रधान करत आहेत. ही आमच्या दृष्टीने फार आनंदाची गोष्ट आहे. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमच्या महाराष्ट्राचे जाणते नेते असं ज्यांना आम्ही ओळखतो ते शरदचंद्रजी पवार. संमेलनातला आवर्जून उपस्थित राहिलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरहून खास आले, म्हणजे पुन्हा विदर्भातनं आले. असा सगळा महाराष्ट्राचा कानाकोपरा इथे जमलेला आहे. आपण सगळी मराठीवर उदंड प्रेम करणारी माझे बहीण भावंडांनो, आज फार काही बोलायचं नाही असा दम भरलाय मला, कारण नंतर बोलायचंय. पण आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांना ज्या विठ्ठलाची मूर्ती दिली ती विठ्ठल रखुमाईची मूर्ती हे आमचं आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं आणि हे आमच्या उदार संस्कृतीचं प्रतीक आहे. कारण हा विठ्ठल आला कुठून? कानडा व विठ्ठलू कर्नाटको, कर्नाटकातनं आला, महाराष्ट्रामध्ये स्थिर झाला आणि आजही वारीसाठी जी मंडळी येतात ती नुसती मराठी मंडळी नसतात. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणापासून ही सगळी मंडळी विठ्ठलाकडे येत असतात. हा विठ्ठल कसा आहे? मराठी माणसासारखा साधा आहे, कष्टकरी माणसासारखा. कांबळ खांदी वाहन पायी डोईस मुंडासे, श्यामल रंगी सान रूपते साधेपण भासे. आत्ताच आपण मूर्ती पाहिली.
ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं त्याचे विश्लेषण करत असताना महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य कसं स्थापन केलं त्याचं विश्लेषण आमच्या न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी असं केलेलं आहे की संतांनी शिवाजी महाराजांच्यासाठी भूमी निर्माण केली होती. कारण मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली. भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते, कारण भाषा ही एक जैविक अशी गोष्ट आहे, जिवंत. जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही. म्हणून भाषा ही जैविक आहे. आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या. आणि आमच्या या संतांच्यामध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला, अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली, हे आमचं आधुनिक पांडित्य झालं. ज्या दिवशी आईने पहिली ओवी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली.
Bureau report, S B N Marathi, Delhi.